समोरील हे जे लोखंडाचे खांब आहेत त्या खांब किती जोराने हलत आहेत.
पवन पुढच्या घरा पुढचे पाय मग.
एवढी जोराची हवा आणि लिंबाचे पान सुद्धा किती जोराने हलत आहेत. एक धुई पावसाच्या सरी आपल्याला दिसत आहेत. निसर्ग येतो, निसर्ग चालत असताना एकटा येत नाही, तर त्याचा शृंगार म्हणून समोर एक हवा, राजा जसा चालतो दल बदल घेऊन, त्याचप्रमाणे निसर्ग सुद्धा आपल्यासोबत हवा, पाणी, वारा हे घेऊन त्याच्या स्वागतासाठी पुढे हे चालत असतात. विजांचा कडकडाट ढग आपण बघा, विजांचा कडकडण्याचा आवाज सुद्धा येत आहे व जिकडे तिकडे काळेकुट्ट झालेले ढग आपल्या DeulgaonRaja live आपण आता सध्या पाहत आहोत. लोखंडाचे रवलेले खांब या हवेने किती जोराजोरात हलत आहेत ते सुद्धा आपल्याला पुढे दिसत आहे. हे बघा ना, हे लोखंडाचे खांब किती सुद्धा जोरात हलत आहेत.
हा.
मला जाऊ दे, ते काकाली होते बरं इकडं.
म्हणजे एवढी जोराची हवा आहे आणि लिंबाची तर लि लिंबाची तर अशी दैन चालली,
चल वय आता आपण. मला जाऊ दे एक मिनिट. अशी म्हणा.
हा.
आपली साखर वाहून चालली ना मुंग्या साखर येवा साखर साखरेचा गोळा वाहून चालला आपला.
जाऊ दे. हो ना, पाणी लागू राहिलं.
यो
हा.
थंड पाणी बाहेर.
हा आमचा साखरेचा गोळा ज्याला मुंग्या नेहमी खात असतात, आज पाण्याने वाहून खाली जात आहे.
आ
हजारो करोडो मुंग्या या साखरेचा गोळ्याला खाऊन खाऊन बारीक करत होत्या.
साखर आहे किती?
हा, परंतु आज पाण्यात विरघळून ती पलीकडे जाईल.
हम्म. अरे बाप. मग किती मुंग्या भेटतील ते खिशात.
हा, ते ती सोडत नाही, वाया जात नाही त्या. या एका रेषेमध्ये जवळपास तीन चार खंबे आहेत. समोरचे सुद्धा आपल्याला खंबे दिसतात. ते खंबे सुद्धा किती जोराने हलतात ते बघा. लोखंडी खंब्यांना सुद्धा वाकवणारी हवा आज एवढ्या जोरामध्ये चालू आहे.
आणि याची दिशा ही पूर्वेकडून पश्चिमेकडे आहे भाऊ.
हा, आज वातावरण इकडून नसतं, इकडून असतं हमेशा. आज पूर्वेकडून पश्चिमेकडे चाललंय.
हो ना. हे शेवटचं आहे, हे शेवटचा पाय- पाऊस असतो असा.
हा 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 शेवटच्या पावसाला जसं वातावरण असतं तसं आज परतीच्या पावसा सारखी सुरुवात झालेली आहे.
परतीच हा. खरं आहे बरं का. आग्नेय वारे म्हणते त्याला.
हा,
मान्सून लवकर येणे की एकशे एक टक्का मावून एकशे दहा टक्के. नाही नाही, ईशान्य वारे म्हणते बा, ईशान्य दिशा ही.
उ ई हा ईशान्य, ईशान्य कोण निघले?
हा, हे ईशान्य हवा अ, वायव्येकडे.
पूर्वा, पूर्व आग्नेय, आग्नेय म्हणल्यानंतर इकडचं झालं, हे ईशान्य आहे.
हा हा. हे वायव्य.
उत्तर ईशान्य, ईशान्य हवा ही चालू आहे.
हा.
आवाजाचा कडकडाट आपल्याला तीस सेकंदामध्ये येईल. वीज जवळ पडलेली आहे म्हणून हा आवाज आपल्याला ताबडतोब आला आहे. आवाज बोलल्यानंतर आपल्याला जवळपास अपेक्षित तीस चाळीस सेकंद असतो, परंतु जवळ वीज जर पडली तर हा आवाज आपल्याला चमकल्याबरोबर ताबडतोब दहा पंधरा सेकंदामध्ये सुद्धा ऐकण्यासाठी मिळतो. कारण विजेचा प्रवाह दिसण्याचा एकतीस लोक पाहतात. सकारात्मक कॉमेंट करा. एकतीस म्हणजे तीनशे दहा लोक आपल्याला सध्या पाहून राहिलेत.
हा, आपल्याकडे सुद्धा पाण्याचा मोसम चालू झाला असेल व पाऊस पडत असेल तर कॉमेंट करा. देऊळगाव राजा शहरामध्ये सध्या हे जोराचं वातावरण चालू आहे. लोकांनी रस्त्याचे सिमेंटचे काम इथे प्लॉटिंग लेआउटमध्ये चालू होते, परंतु ते सर्व सोडून, गाड्या गुड्या सोडून सर्व धावपळीत पळून गेलेले आहेत.
आडोशाला.
मजूर वगैरे सर्व आडोशाला लपलेले आहेत. आपणाला सुद्धा बाहेर लग्नाला जायचं होतं, परंतु आपण थांबलो आहोत. सिंदखेड राजामध्ये खूप मोठा भव्य कार्यक्रम स्वामी समर्थाचा आहे. तिथे गुरुवर्य मोरे बाबा आहे ना, यांचा साडेपाच वाजताचा टाइम आहे.
हा, गुरु माऊली.
पंचावन्न लाखांचा मंडप या गुरुमाऊलीच्या आगमनानंतर बरेच लोक तिथे आलेले आहेत, परंतु या पाण्यापावसाने त्यांची दैन होणार हे खरे. असो, वातावरण देऊळगाव राजामध्ये असं आहे, सिंदखेड राजामध्ये कसं असेल हे सांगता येत नाही. तुमच्याकडे सध्या कसं वातावरण आहे ते कॉमेंट करून सांगा. आपल्याकडे बघा आता गच्चीवर पाणी तुंबायला लागलंय, अशी सुरुवात झालेली आहे. लोखंडाचे खांब्यांना वाकवणारी हवा, एवढी तीव्रतेची हवा आणि विजांचा कडकडाट सध्या देऊळगाव राजा शहरामध्ये चालू आहे.
आता पुन्हा प्रकाश फुला.
पुढच्या दहा सेकंदामध्ये पुन्हा विजांचा आवाज तुम्हाला ऐकायला येऊ शकतो, कारण प्रकाश मोजा दहा सेकंदामध्ये आवाज
एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आला. आवाज दहामध्ये बघा,
हो,
खूप जोरांचा कडकडाट आणि खूप जोराचा पाऊस.
ईशान्येकडून वायव्येकडे चाललाय.
हम्म प्रत्येक वेळेस पाऊस चालू असताना पश्चिमेकडून पूर्वेकडे येत असतं, परंतु यावेळेस ईशान्येकडून आलेली हवा ही पश्चिमेकडे वाहत आहे.
इकडं पण आहे का?
बघा पुन्हा जोराच्या विजांचा कडकडाट.
ईशान्य ईशान्यला बातमी चालली की इकडून लय मोठे लोक पोर आले, साडेतीनशे लोक पोर आले.
समोरच्या कार्यकर्त्यांनी शिमटाची ट्रक, शिमटाची गंजी, मिक्सर, वाळू गिट्टी सर्व सोडून आडोशाला पळाले आहेत. एकदम हवामध्ये झालेला बदल, सर्व मजूर बाजूला पळून आडोशाला लपलेले आहेत. बघा या लिंबाच्या कंडिशनवरूनच आपल्याला समजते की किती जोराची हवा चालू आहे.
ते म्हणजे अशोक वृक्ष किती वाकडा असतो लिंबाच्या झाडाच्या आधी.
हा शोका तर आपला तर अजून <laughs> आता कमी वाकलेला आहे. आपला शोका समोरचा जवळपास नव्वद डिग्री मध्ये वाकलेला आहे, नव्वद.
नाईन्टी नाईन्टी राईट अँगल
हा येस,
तिथं चुकून जायचं मग.
नाही तुटत नाही ते. ते जमिनीला जरी लागला तरी त्याचं झाड म्हणजे मी अनुभवलं त्याचं काय लवचिकपणा आहे काय माहिती अशोकाच्या झाडामध्ये. ते असं लगे नमस्कार करतं, पाणी भिजल्यानंतर अजून नरम होतं, पण ते तुटत नाही.
हम्म. त्याच्या बल्ले होता का मग
बाबा खूप खूप मोठा बल्ले होते त्याचा. हा मोठा आवाज, विजाचा खूप मोठा कडकडाट. बघा आता पुढच्या पाच सेकंदामध्ये किंवा दहा सेकंदामध्ये खूप मोठा आवाज होणार आहे, कारण विजाच्या प्रकाशाची तीव्रता दिवसा सुद्धा जर एवढी दिसत आहे तर त्यांचा आवाज सुद्धा तेवढा तीव्र असेल.
सासू दळण दळते म्हणते.
हा
सासू दळून दळून राहिली दळण सासू.
विजाला काय म्हणते तो ना दुसरा शब्द काय, दामिनी का? दामिनी म्हणते, दामिनी.
दामिनी.
हा
अरे दामिनी म्हणतो
एक नंबर पाणी झाला.
एक नंबर. काय आता आलं नळाला पाणी?
आपल्या बोरला पाणी घटलंय.
हा <laughs> नाही तसं नसतं.
चावळला असेल नेहमी. आता
निसर्गाचं असं आहे की खाली तुमच्या बोरलं जर पाणी नुसतं वर जरी हे चाललं, वर आभाळ आलं तरी खालचं सुद्धा पाणी हलतं,
हा
पाझर
लगेच पाणी यायला लागतं. म्हणजे वरचं वरचं तुंबलेलं पाणी जमिनीत जाण्यासाठी बराच वेळ लागत असतो,
पाण्याला पाणी जमीन पाझरते.
हा
परंतु आतली पण एक उलाढाल होते या निसर्गाच्या याच्यासोबत. वरचं पाणी एवढं लवकर जिरत नाही, त्या बोरपर्यंत जात नाही, तरी सुद्धा आतून त्या पाण्याचा प्रवाह बदलतो लगेच.
नाही ना. हा हा वाटतो.
हा
अरे जणू खालचं पाणी वरच्या पाण्याला भेटायला येतं
यस यस नाही नाही तो शंभर टक्के.
ते समुद्राचं.
आपण काही गोष्टी असा पण सुद्धा प्रयोग केला की ज्या बोरला समजा पाणी कमी आहे त्या बोरमध्ये तुम्ही समजा दोनशे लिटर पाणी टाकलं आणि मोटर चालू केली तर ते पहिल्या पाण्याला ओढून चारशे लिटर पाणी घेतं दुप्पट. दोनशे वरून टाकलं समजा आपण नळाचं आणि त्याच्यामध्ये जिरवलं तर ते आपल्याला चारशे लिटर पाणी ओढून घेता येतं बोरनं. म्हणजे ते आपण टाकलेलं पाणी त्या पाण्याला ओढून घेतं. चला आता पुढील काम होण्याची शक्यता कमी आहे. सर्व मजूर गाड्या उभ्या करून सिमेंटची झाकपाक करून पळाले आहेत, परंतु अजूनही लोखंडाचे खांब हालताना आपल्याला दिसतात. बघा एवढी वाऱ्यामध्ये तीव्रता आहे. हे बघा ना कसा खलखल करू राहिला लोखंडाचा खांबा.
हे पा
आता जरा जास्तच करायला लागला. आ
नाही नाही ते ढिला झाला खाली येऊन आता.
हे पा ना,
नाही नाही ते पडण्याची, अरे ह्यो ह्यो जास्त आलो राहिला.
हे पाय,
हा
हे पान कसा
हे असं झालं की त्याची परीक्षाच घेऊन राहिले लोखंडाच्या खांबाची. वातावरण आपल्या त्या देऊळगाव राजा शहरामध्ये सौरपाट्या लावल्या होत्या आणि ते हवानच पडून गेले खांबे.
हे वातावरण असं ते केदारनाथ सारखं झालंय.
मग शिवसाहेबांना डबल आदेश केला, ते म्हणे की त्याचं बेसमेंट पुन्हा दुप्पट स्पीडनं वा वाढवा.
हा, या धारा गिरा तो असं दिसू राहिले कसं केदारनाथ तिकडे नसतं का तिकडे असे धारा गिरा.
हा हा मोठाल्या धाऱ्या दिसतं, लोकल दिसतंय ना, दिसत नाही असं थोडे.
ह्या ह्या दिवसात गेलतो मी.
अरे बा, हे प्लॉटिंग चालले म्हणजे प्रायव्हेट काय आता सुरू झाले छोटे किती
हा पंचवीस रुपये लाख रुपये गुंठ्यानं जमीन सुरू झाली नी गेंदालाल बोराची.
असं
आणि डोंगर कापला, डोंगर खोदला, इथं चार पाच विहिरी होत्या त्या पण बुजवल्या आणि आता प्लॉटिंग केली. पहिल्या प्लॉट केले त्याच्यापेक्षा कमी पडले होते, तर मग अजून दोनदा तीनदा प्लॅन रद्द केला. आता नव्याण्णव प्लॉट टाकले यांनी. नव्याण्णव गुणिले पंचवीस
त्यांनी शेती केली ना, बाहेरून माती आणून टाकून शेती केली म्हणजे बरोबर
लाख
लाख रुपये.
कडक होता. त्या खडकावर माती आणून टा- शेती केली.
रोडवरच जागा कमी होती तर एक प्लॉटच्या बदल्यामध्ये या इकडे दहा प्लॉट दिले त्याला, पण एक रोडवरचा मोठं तोंड करण्यासाठी रस्त्याचा बदल करून घेतला.
हा हा हा
म्हणजे त्या माणसाने एक प्लॉट दिला आणि इकडे दहा प्लॉट घेतले आतमध्ये, आणि ते पण विक्रीच करायचं
तर बा हा बाजू बाजूचा प्लॉट कोणाचा आहे का?
आहे. तो गुज्जरचा आहे. हा हो, ते ॲक्वावाले.
अरे गुजर म्हणलं तेच ना.
हा ते कोणाच्या भविष्यात पैसे करण्याची तयारी असती, तो आपला संजू सोशेचा भरून ठेवलेला. ते बा आता काल सिमेंट झालं त्याच्यापर्यंत. हे जे सिमेंट येत आहे ना, या डोंगराचा फायदा.
संजय सशामध्ये पार्वतीबाईचा जवळ.
हा हा <laughs> तो आठशे एकसष्ट रुपयानं आपण आपल्या इथंच या बाजारात बसून खरेदी केली ती त्या प्लॉटची.
बर.
आज तो पंचवीसशे झाला. किती वाढा?
तीन पट, आठ चोवीस.
तीन आठ त्रिक चोवीस, तीन पटीनं भाव वाढले त्याची. आणि ते एकाच प्लॉटला फक्त आपण या डोंगराची माती भरून घेतली, कोणाच प्लॉटला नाही टाकली त्या ना.
हा हा
कारण ते रस्ता बनवण्यासाठी मी तिथं सक्षम उभा राहिलो होतो.
हा हा.
ते म्हणे ठीक आहे टाका साहेब.
मंदिर जवळ आहे.
हा
देवी जन्म महादेवाचं आहे.
हे आहे महादेवाचे मंदिर
हा.
आणि हा कोरलेला खंडोबाचा डोंगर आणि दुसरे महादेवाचे मंदिर.
मग हे महादेवाचं मंदिर बरोबर झाडातच येत आहे बरं दोन्हीकडच्या ह्याच्यात.
धाराच्या थोडंसं पूर्वेकडे येत होते, पण जसं पाणी एकूण बी येत होतं एकूण बी येत होतं.
हा.
आता आता खरं समजा ना, एखादा जोराचा पाणी आला तर हे रस्ते उकळून जाऊ शकतात असे, कारण ते आतून यायन चंबरन नाले वगैरे टाकल्यात, परंतु ते ते पाण्याला काय समजतं.
हो.
पाठीमागं लोकांच्या घरात पाणी धसलं होतं ना.
हा.
आता कुशीवर्ता व्हायच्या घराच्या खालीून एक टाकलेलं आहे बंबू, ते नैसर्गिक ओढा म्हणून त्याच्या खालून, पण तिथे पाणी गिटत नाही त्याला.
हा. हा.
सखूच्या प्लॉटमध्ये येणार आता संपूर्ण पाणी तिथं नाली खांदिली आहे सुवर्णाच्या, तर तिथं येऊन तुमणार आहे.
हा हा हा.
माझ्या खांब्याची जरा जास्त चालचं चालली, मला वाटतं खांबा आधीच दम तोडतो काय करू एवढ्या होता, कारण पाण्याने भिजणार ते, भिजल्यानंतर ते नरम होणार त्याचं बुड, आणि सकाळ लोक एक दोन खंबे जीव देणार <laughs> लोखंडाचे खंबे उद्यापर्यंत.
हा हा. हो. हा. <laughs>
कशासाठी लावले रे?
नाही आता लाईन आहे ते प्रत्येकावर लाईन नळ समधी, म्हणजे आता जे पुढची प्लॉटिंग आहे ते समध्या योजना देऊन ना पाण्याचा नळ.
तो प्लॉट प्लॉटिंग विकून राहिले का
पूर्ण पूर्ण प्लॉटिंग, टोटल प्लॉटिंग. मग हे सिमेंट कशासाठी करणं चाललं ना? हेच खुणा टाकलेल्या आहेत ना, नव्याण्णव प्लॉट झाले ना हे.
बेटरमेंट आहे ना. हा,
मग नव्याण्णव प्लॉट किती कोटीचे झाले ते पहा आता. अहो शंभरच म्हणा ना मग.
पंचवीस कोटी, पंचवीस कोटी आहे ना. पैसे अडकवणं पडते बाळा, अडकायचे जमा करून घ्यायचे नंतर.
तसंच तसंच आहे सध्या.
हा
आणि हे जे डेव्हलपर्स आहे ना, त्या डेव्हलपर्सना स्वतः पैसा लावलाय.
हा.
ज्याची जमीन होती त्याला पैसे वगैरे काहीच नाही दिलं की आम्ही पलीकडचं घेतो आणि तुमचं बंद डेव्हलप करून देतो.
अच्छा.
हे या जसं जमीन आहे त्यानं काही खर्च केला नाही. आणि जालन्याची पार्टी आली लगे, दानवे वगैरे हे समजे ते त्याच्यामध्ये जालन्याचे ठेकेदार समजे.
हा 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 हा.
जालना जिल्हा बुलढाण्यात धसला आणि इकडची प्लॉटिंगची डेव्हलपमेंट करून टाकली.
हो.
आणि सौदा करण्यासाठी कोण येतं माहिती आहे का? मी दररोज पाहतो बाया, माणसं नाही.
हा
बाया एवढ्या शहाण्या झाल्या आजकाल की ते नवरा कमवतो या ना पंचवीस लाखाचा आणि सत्तावीस लाखाचा सौदा करून जातो कोपऱ्यावर म्हणल्यावर ते त्यानंच पसंती करायचं.
हा हा हा.
फौजी तिकडे ड्युटीवर, <laughs> इकडं बायको येते आणि सौदा करून जाते. त्याच्यामुळेच जमिनीचे भाव वाढले, लोकांना वाढवले होय भाव.
हो ना.
ह्या लक्ष्मी आहे ना भाव वाढवले नाही तर आपण एवढ्या याला सुरुवातीला रेट वाढत नव्हते.
हो ना.
वा वाढली, पाऊस वाढला.
आठशे चोवीसशे म्हणजे किती एक वर्षाचा फरक का?
नाही दोन
नाही बरोबर.
नाही ना, पण तरी एवढं हे नव्हतं, एवढं लवकर अपेक्षित नव्हतं ना ते.
हो ना.
तो आठशे एकसष्टचा आता सध्या आपण ह्यो इकडचा गेला होता अठराशे ना, इकडचा खालचा.
अच्छा.
पण हे कसं झालं, ते देऊळगावराजा हद्दीला लागून येते. इथून इकडं हद्द सुरू झाली ना कुंभारी, ह्या खांब्यापासून इकडं कुंभारी सुरू झाली.
हा. बर बर.
हा कुंभा कुंभारी ते आणि हा देऊळगाव राजा ते.
हे नगर परिषद मध्ये नाही का काही?
पुढच्या पुढच्या एक वर्षामध्ये दोन हजार सव्वीसच्या टार्गेटमध्ये हे समजत देऊळगाव राजा आहे.
हा हा
नगर परिषद.
हा आता कुंभारीवाल्याला असं वाटू राहिलं की आपले प्लॉट नाही गेले देळगावराजामध्येच चालतंय, कारण टॅक्स जास्त द्यावा लागेल.
हा
ज्याचे मोठमोठाले घर आहेत त्याला वाटतं जास्त टॅक्स द्यावा लागेल, पण त्याच्या सोबत सोबत तुमची किंमत बी तर वाढू राहिली प्रॉपर्टीची.
हा. बरोबर मग बरोबर.
आहे आमची साखर गेली हो, साखरेचा गोळा ते किती मोठा होता पहा, आता किती बारीक झाला.
हा
पण ते बंद्या खाणार मुंगे तिकडे खाली येऊन पलीकडून वाहणार आहे, मग ते जरा पलीकडे लोटेले, अलीकडे नाही येऊ द्यायचं, पलीकडून वावाव.
हा
आणि त्याची लाईन खालीच होती ती, तिथून सुरुवात होती तर ती डायरेक्ट लगे म्हणजे पन्नास फुटं खाली मुंग्याची लाईन लागेल होती तिथं.
हा हा. पण हे फणस ना खरं नाही म्हणजे गोड फणस लागतं याचं.
नाही नाही ते काय लागलं ना त्याला वर, ते काय बाटलीत फणस आलं ना.
हा हा.
आता हे जर जमिनीत ठेवलं तर त्याचे टपकाले फणस येतात, आणि मग ते जाळायचं त्याचे काटे, मग खायचं जरा गोड झाल्यावर.
बापा. हा हा
असे प्रयोग करून पाहिले आपण लहानपणी.
फणसा अंगी बहु काटे, आता अमृताचे साठे.
हा पुढं
हा.
फणसा अंगी बहु काटे. आता अमृताच्या साठी बघा, आपण सेकंड फ्लोअरवर आपल्या बाकेटमध्ये हे फणसाचं झाड लावलेलं आहे आणि हे जे लाल दिसतंय ते फणस याला लागलेलं आहे. या फणसाला खूप सारे काटे आहेत, परंतु ते जाळून
हा अग्निसंस्कार.
त्याला संपवलं जातं, कारण ते काटे तोडताना सुद्धा हातामध्ये धसतात, एवढे तीक्ष्ण असतात, आपल्या डोळ्याला दिसणार नाही एवढे तीक्ष्ण असतात. परंतु जी खाण्याची चव चाखण्यासाठी मनुष्य प्राणी प्रत्येक प्रयोग करतो आणि तेव्हा त्याला ते काट्याचा त्रास सहन केल्यानंतर खूप मोठ्या विजेचा कडकडाट, पुढच्या पाच दहा सेकंदामध्ये मोठा आवाजाची प्रतीक्षा. हा,
आला आला. <laughs>
हे आपलं क्रिकेट कॉमेंट्री सारखं झालं ना, की म्हणजे आपण जे बोलतो ते ते सिद्धता ताबडतोब ना.
हा हा हा.
जर समजा ते आवाजावरूनच समजतं आपल्याला किती सेकंदात येणार आहे. जर लांब लांब इजेल चमकेला असेल ना तर मग ते पन्नास सेकंदानं, जवळ जर वीज पडली
प्रकाशाचा वेग जास्त आहे ना आणि आवाजाचा कमी वेग आहे.
मग किती कितीतरी. अहो आता लोकायला कळायला लागलं की या सूर्याची ताकद किती आहे. सरकारनं म्हणजे त्या सौर पाट्यावर प्रत्येकाला ना बंद मीटर बिल झिरो झाले लोकांचे,
अरे काल परवा अशी चर्चा झाली,
तीन तीन दोन दोन तीन तीन चार चार हजार प्रत्येकाला अनिवार्य करायलाच पाहिजे ते.
अशी चर्चा झाली आणि काही लोक असं म्हणू लागले की ही ऊर्जा बी कमी होऊन जाईल जर घराघरावरच पाट्या असल्या तर.
नाही नाही, कमी कमी कशाला होणार सूर्य?
तो रात्रंदिवस त्याचा स्वभाव आहे तो,
अरे बापरे, सूर्याची ताकद सूर्य मोठा आहे का पृथ्वी मोठी आहे?
निसर्ग आहे.
सूर्य मोठा आहे हजार पटीनं.
मग आपल्याला आपण पृथ्वीवर वाटत, आपल्याला वाटतं आपलंच मोठं आहे का?
हा.
एकवीसशे पटीनं मोठा आहे. एकवीसशे एकवीसशे पटीने मोठा आहे.
आ सूर्य किती मोठा आहे पृथ्वीपेक्षा?
हा एकवीसशे पटीने मोठा आहे,
अरे बाप, म्हणजे हे तर तुम्ही समजा एक अनुमान काढला असेल, याच्यापेक्षा बी अजून काही समजा
नाही जास्त अनुमान
मोठा असू
विशेष
मी
शकतो.
आकडा असू शकतो. पण जो पृथ्वीवर राहतो, ज्यांना अभ्यास नाही केला,
अहो एकवीस लाख पटीने मोठा आहे तो.
असा असू शकतो.
एकवीस लाख पृथ्वी त्या सूर्यामध्ये सामावू शकते.
हा हा आता ना युट्यूब मध्ये पाहतो, मला माहित होतं म्हणजे कुठेतरी वाचलेलं मी.
हा असं आहे मग एकवीस लाख पृथ्वी. हा <laughs> मोठा आकडा आहे तो.
हा
बघा, आपल्याला प्रत्येकानं कल्पना करू शकत नाही की या सूर्यामध्ये किती ताकद असते.
जे आपण
ब्रह्मांडामध्ये सर्वात मोठी जो ग्रह आहे तो म्हणजे सूर्य, आणि सौरमंडलमध्ये बाकीचे सर्व उपग्रह, पृथ्वी सुद्धा त्यातला मधला एक.
ते काल
आणि ह्या सर्व ब्रह्मांड श्रीकृष्णाच्या मुखामध्ये दाखवलं का महाभारतामध्ये?
महाभारतात सर्व ब्रह्मांड अनंत कोटी ब्रह्मांडाचं नायक,
म्हणजे ते यशोदा मातानं तोंड आकार म्हणली आणि पाहत राहिली तर पाहतच राहिली आणि चक्कर आलं तिला.
अनंत अनंत ब्रह्मांड जयाचे उदरी,
हा
पाणी
अनंत ब्रह्मांडे जयाचे उदरी, तो हा बालक नंदा घरी.
हा हा
म्हणजे इतका सूक्ष्म दाखवला आणि इतका विशाल आहे तो. अनुऋणी या थोकडा आणि तुका आकाशा एवढा.
हा
इथे बाबाजी सद्गुरू चैतन्याची कृपा झाली आणि त्यांनी तो अनुभव घेतला स्वस्वरूपाचा. आणि त्याला अनुमान दिलेले पोकळीचं.
हा.
ही जी पोकळी याला कलर देता येत नाही, तोडता येत नाही, फोडता येत नाही, याचा फोटो काढता येत नाही पोकळीचा. पण हेच निज स्वरूप आहे, हे मूळ स्वरूप आहे आपलं. आपण याचा अंश आहोत. ममा ममा अंशू जीव लोके असं म्हटलं.
आणि लाईव्हच एखादा धिंगाणा चालू दिसू लागतो.
कुठलं आहे ते?
काय म्हणजे हे बघ गॅलरी.
ते आपल्याला लोकांचं लाईव्ह दाखवता येत नाही, आपल्याला आपलंच दाखवता येत नाही.
हा.
<laughs> पण ते त्याच्यात गाणं वगैरे काही नाही, त्याच्यामुळे कॉपीराईट नाही. चला, आपण कपडे घालून तयार होतो लगेच जाण्यासाठी. आणि पहा बरं, निसर्ग निसर्गाच्या पुढे कोणाचं काही चालतं का?
हम्म हम्म.
आठ पान आठ पान घाला आणि कपडे आणि जाण लवकर आणि लागणार उशीर होता आणि परण्या काढायचा आणि हे करायचं आणि ते करायचं.
वा वाघ इंडियात भेट देऊन ऑफिस याचा विचार होता, तरी इथेच गाठला आपल्याला.
हा. <laughs> हा, आपलं पंकज लॉस घरीच आहे. इथं काय घाशीन आणि तिथं काय घाशीन.
थोडं वार थांबलं,
वारं शांत झालंय आणि पावसाची अं, रिपरिप बघा, जोराची वीज,
रिपरिप सुरू. आवाज
आवाजाची तेवढीच तीव्रता असेल.
हे
हा बघा,
हे देऊळगाव राजा आहे बाबा, बालाजी नगरी म्हणतो, श्री क्षेत्र बालाजी.
ग्रामदैवत बालाजी व खंडोबाच्या डोंगराच्या शेजारून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण करत आहोत.
हवेचा वेगही मंदावला.
त्या पत्या ती नवीन गच्ची आहे, तिची गच्ची भरून तिचा पाईप कसा फुल भरून पाणी वाहू राहिलं बा, ते पिवळ्या बिल्डिंगचं. हा,
ते बरोबर.
तुमच्याकडे सुद्धा कुठे कुठे पाणी चालू असेल तर कॉमेंट्स करा व पाण्याची तीव्रता किती आहे ते सांगा.
तळ सासू तळ इकडे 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 जास्त.
जिकडे तिकडे पाणीच पाणी.
हे चार्जिंगचं लाईट आहे का?
मागच्या वेळी हे जे महादेवाचे मंदिर आहे, या मंदिराच्या शिखरावर एक वीज पडली आणि त्या वीजचे अर्थिंग डायरेक्ट महादेवाच्या पिंडीवर असलेल्या त्रिशूलापर्यंत गेले आणि त्या फरशा फुटून एक मोठा स्फोट झाला होता व आपल्या घरातील अनेक विद्युत उपकरणे सुद्धा जळाली होती व बिजलीच्या पोलवरून घरापर्यंत आलेले कनेक्शन सुद्धा मे आर्थिंग सोबत मेल्ट झाली होती. एवढी त्या विजेची तीव्रता होती. आज पहिल्यांदाच पावसाचे आगमन व विजाच्या कडकडाट सुरुवात झाली. सुरुवातीला हे ईशान्य वारे वाहत होते, आता पश्चिमेकडून पूर्वेकडे पावसाच्या धारा पडत आहेत. या अगोदरच्या धारा ईशान्येकडून हवा आली व पश्चिमेकडे वाहत होती. आता पश्चिमेकडून पावसाच्या तिरकस धारा पूर्वेकडे पडत आहेत व वरील आकाश हे एकदम समसमान सारखे पूर्ण भरून आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपली शेतीची तयारी केली असेल, नांगरून ठेवले असेल, त्यांच्यासाठी हे एकदम योग्य आहे व ढेकळे चुरा होऊन रोट्यावेटर करण्यासाठी पुढे सोपे जाईल. असेही काही शेतकरी आहेत की ज्यांची शेती कडक असल्यामुळे ते नंतर नांगरी करण्याचं ठरलेलं आहे. आता पावसाने थोडा नरम झाल्यानंतर त्या आपल्या शेताला नांगरणीऐवजी डायरेक्ट रोट्यावेटर मारून आपल्या शेतीची मशागत करतील. आपल्या मुंग्यांची साखर आज थोडीशी राहिलेली आहे. मोठा गोळा होता, पाण्याने वाहून बारीक झाला आहे. हे आपलं सैनिक मित्र दर्पणचं बॅनर पावसात खराब होते. पोलीस मित्र व सैनिक मित्र बॅनर आहे.
खूप मोठा विजांचा कडकडाट.
आणि
शरद आहे शरद.
बदल इकडे आसाराम दादा नाही आहे हो त्या आपला पटन दादा नाही आहे त्या लग्नाला.
कोण सांगितलं आता?